न्यूट्रोपिनिया म्हणजे आपल्या शरीरातून न्यूट्रोफिलचे प्रमाण हे आवश्यकतेपेक्षा कमी होणे. न्यूट्रोपिनिया हा हमखास किमोथेरपीच्या पेशंट्समध्ये होत असतो. न्यूट्रोफिल्स हे एका प्रकारचे पांढऱ्या पेशी आहेत ज्या शरीरातील इन्फेक्शन्सच्या विरोधात लढत असतात. म्हणून हे किमोथेरपी सुरू असलेल्या पेशंट्समध्ये आपण एक जी सी एस एफ किंवा ग्रोथ फॅक्टरचे इंजेक्शन त्यांना किमोथेरपीनंतर उपलब्ध करून देत असतो, जेणेकरून हे इन्फेक्शनचे प्रमाण त्या पेशंट्समध्ये कमीत कमी होतं, कारण न्यूट्रोफिलचं प्रमाण ह्या इंजेक्शनद्वारे आपण नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तर निष्कर्ष काय, तर किमोथेरपीनंतर न्यूट्रोपिनिया हा एक कॉमन चिंतेचा विषय असतो, पण त्यासाठी तुमचे कर्करोगतज्ञ हे उपचार करायला सक्षम असतात. त्यामुळे किमोथेरपी थांबवू नका, उपचार चालू ठेवा आणि कॅन्सरवर मात करा.